नमस्कार, उज्ज्वलाच किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवत आहे सोयाबीनपासून कोफ्ता करी, जी की तुम्ही एकदा करून पाहिली तर पुन्हा पुन्हा अशाच पद्धतीने बनवून खाल. रेसिपी खूप सोपी आहे, तर सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्ही जर आत्तापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर सगळ्यात अगोदर आपण कोफ्ते बनवून घेऊयात. त्यासाठी इथे मी एक कप सोयाबीन किंवा याला soya chunks असं सुद्धा म्हणतात. तर सोयाबीन सुरुवातीला दहा ते पंधरा मिनिटांसाठी भिजत ठेवायचे आहेत. तुमच्याकडे वेळ कमी असेल तर गरम पाण्यामध्ये सुद्धा भिजत ठेवू शकता. आता हे बाजूला ठेवून पुढची तयारी करूयात. तर त्यासाठी इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे रफली चॉप करून घेतले आहेत. त्याचबरोबर एक मोठा टोमॅटो तो सुद्धा रफली चॉप करून घेतला आहे. साधारणतः दहा ते पंधरा मिनिटांनी सोयाबीनने पाहिजे तेवढं पाणी शोषून घेतलं आहे. पाण्यामुळे आकाराच्या दुप्पट फुलतात सोयाबीन. आता यातलं पाणी काढण्यासाठी असं पिळून काढायचं आहे. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं. यातच एक इंच आलं, दोन हिरवी मिरची घातली आहे. त्याचबरोबर आठ ते नऊ पुदिन्याची पानं आणि एक चमचा जिरं घातला आहे. घातलेले सगळे जिन्नस हे मिक्सरला चांगले बारीक असे वाटून घ्यायचे आहेत. सोयाबीन जर चांगले भिजले असतील तर पटकन बारीक होतं मिक्सरमध्ये. आता हे सोयाबीनचं मिश्रण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये दोन छोटे उकडलेले बटाटे किसून घातले आहेत. तुमच्याकडे जर मोठ्या साईजचे असतील तर एकच उकडलेला बटाटा घालू शकता. यामध्ये आता तीन मोठे चमचे कॉर्नफ्लॉवर घातला आहे, यामुळे बाइंडिंग खूप छान येतं. याला ऑप्शन म्हणून बेसन पीठ सुद्धा घालू शकता. आता यामध्ये पाव चमचा मीठ आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. घातलेले सगळे जिन्नस हे चांगले एकजीव करून घ्यायचे आहेत. तर कोफ्ते बनवताना यामध्ये पाणी घालायची गरज पडत नाही, कारण बटाटा आणि भिजवलेले सोयाबीन यामुळे सगळे जिन्नस चांगले एकजीव होतात. तर बघू शकता याचा चांगला घट्टसर असा गोळा तयार झालेला आहे. अशाच पद्धतीचं कोफ्त्यासाठी मिश्रण आपल्याला लागणार आहे. आता थोडासा तेलाचा हात लावून लिंबाच्या आकाराएवढे कोफ्ते तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे मी एक कोफ्ता तयार करून दाखवला आहे, उरलेले सुद्धा असेच तयार करून घेणार आहे. सगळे कोफ्ते तयार करून होईपर्यंत दुसरीकडे गॅसवर एक कढई ठेवली आहे. त्यामध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवून यातच कोफ्ते शॅलो फ्राय करून घेणार आहे. पाहिजे तर तुम्ही डीप फ्राय सुद्धा करू शकता. तर आता एक एक कोफ्ते तेलामध्ये सोडून चांगले गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. तयार कोफ्ते हे फ्राय करताना तेल हे खूप जास्त गरम नसावं, एकदम लो टू मीडियम हीटवर कोफ्ते शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत, नाहीतर मग आतपर्यंत फ्राय होणार नाहीत. अधूनमधून याला आलटून पलटून एकसारख्या रंगावर कोफ्ते फ्राय करून घ्यायचे आहेत. साधारणतः दोन ते तीन मिनिटांनी तुम्ही बघू शकता कोफ्त्यांना मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे. जेवढं आपण प्रमाण घेतलं होतं तेवढ्याच प्रमाणात आठ ते दहा कोफ्ते बनवून तयार होतात.
तर कोफ्त्यांची पहिली बॅच फ्राय करून झालेली आहे. उरलेले सुद्धा अशाच पद्धतीने फ्राय करून घेणार आहे. कोफ्ते फ्राय केलेलं जे तेल आहे ते वाया न घालवता यातलं सगळं तेल काढून घेतलं आहे. हेच तेल आपण याची ग्रेव्ही तयार करण्यासाठी वापरणार आहोत. कोफ्ते फ्राय करून झाले आहेत. आता याची ग्रेव्हीची तयारी करूयात. तर त्यासाठी याच कढईमध्ये आपण जे कांदे रफली चॉप करून घेतले होते ते घालून यातच एक तमालपत्र, एक चमचा जिरे, त्याचबरोबर लवंग, दालचिनी, काळी मिरी आणि हिरवी वेलची हे सगळे खडे मसाले घालून हे सगळे जिन्नस दोन ते तीन मिनिटं एकत्र चांगले परतून घ्यायचे आहेत. कांद्याचा हलकासा रंग बदलायला सुरुवात झाली की यामध्ये आठ ते नऊ लसूण पाकळ्या, एक इंच आलं घालायचं आहे. त्याचबरोबर एक हिरवी तिखटवाली मिरची घातली आहे आणि शेवटी आपण जो टोमॅटो चिरून घेतला होता तो घालायचा आहे. आता हे सगळं हलकासा रंग बदलेपर्यंत दोन ते तीन मिनिटं मध्यम आचेवर परतून घेणार आहोत, जेणेकरून ग्रेव्हीला रंग खूप छान येतो. तर बघू शकता याला थोडासा लालसर रंग आलेला आहे. आता हे सगळं एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊयात. परतलेला मसाला हा पूर्णपणे थंड झाला की मिक्सरच्या भांड्यात घालायचे. त्यानंतर गरजेपुरतं पाणी घालून एकदम फाईन अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता ग्रेव्हीसाठीचं जे वाटण आहे ते तयार झालं आहे. आता याची फोडणी करून घेऊयात. तर त्यासाठी एका कढईमध्ये तेलाच्याच पळीने दोन पळ्या इतकं तेल घातलं आहे. तेल हलकंसं तापलं की यामध्ये तयार केलेलं वाटण घालायचे. आता याला चांगलं तेल सुटेपर्यंत मीडियम टू हाय हीटवर परतून घ्यायचं आहे. आपण अगोदरच सगळे मसाले परतून घेतले होते, त्यामुळे जास्त वेळ नाही लागत. तर बघू शकता थोडंसं साईडने तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये काही बेसिक असे मसाले घालणार आहोत. तर सुरुवातीला एक चमचा लाल तिखट घातला आहे. तिखटाचे जे प्रमाण आहे ते आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. त्याचबरोबर एक चमचा धने पावडर, वन फोर टीस्पून गरम मसाला पावडर, दोन चिमूट हळद आणि चवीपुरतं मीठ घातलं आहे. सगळे मसाले चांगले व्यवस्थित मिक्स करून झाले की पुन्हा एकदा मीडियम हीटवर ग्रेव्हीला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर साधारणतः दोन तीन मिनिटांनी याचा रंग बघू शकता खूप छान आलेला आहे. अधूनमधून थोडं थोडं पाणी घालून मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. तर आता यामध्ये एक ग्लासभर गरम पाणी घालणार आहोत. गरम पाण्यामुळे भाजीला चव खूप छान येते. तर कन्सिस्टन्सी जी आहे ते खूप जास्त दाटसर किंवा रस्सा नाही बनवणार आहोत. तर पाणी घातल्यानंतर एक उकळी आली की यामध्ये फ्राय केलेले कोफ्ते घालायचेत. आता हे सगळं मिक्स करून फक्त दोन मिनिटं कोफ्ता करी शिजवून घेणार आहोत. गरज वाटलीच तर तुम्ही आणखी थोडंसं गरम पाणी घालू शकता.
चार व्यक्तींना पुरेल इतकी याची कन्सिस्टन्सी मी ठेवली आहे. आता यामध्ये शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून गॅस बंद केला आहे. तयार कोफ्ता करी ही तुम्ही पराठा किंवा चपातीसोबत सर्व करू शकता. याचा रंग, याचं टेक्स्चर ही खूप सुंदर असं आलेलं आहे. तर एकदा करून बघा, नॉनव्हेजपेक्षाही छान बनते ही भाजी. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसहित. तोपर्यंत उज्ज्वलाच किचनला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. धन्यवाद.